मी बंडू उर्फ विठ्ठल भागुराव पोले, वाळकी येथील रहिवासी असून वाळकी ग्रामपंचायतमध्ये 2021 ते 2024मध्ये 15 वित्त, 14 वित्त व ग्रामविकास निधी जवळपास 29,40,000चा भ्रष्टाचार वाळकीचे सरपंच सौ पुष्पाताई दत्तराव पोले, ग्रामसेवक शिवाजी गवळी व ग्रामपंचायतचे संगणक चालक दत्ता पोले यांनी संगनमताने 29,40,000चा वाळकी ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचार केला असून ग्रामपंचायतचे संगणक चालक यांनी औंढा पंचायत समितीच्या कर्मचाऱ्याच्या हाताशी धरून हे पैशाचा अपहार करण्यात आलेला आहे. आम्ही गेले 3 महिन्यापासून औंढा पंचायत समितीमध्ये BDO साहेबाशी, विस्तार अधिकाऱ्याशी सहवास केला, तक्रारी केल्या, परंतु यांनी उडवाउडीचे उत्तर दिले. कालच्या 16 तारखेला अंतिम नोटीस काढूनसुद्धा त्यांच्यावर कुठेही कारवाई करण्यात आली नाही. त्याच्या अनुषंगाने आम्ही काल 25/1/2026 वार गुरुवार आम्ही पंचायत समितीच्या समोर आमरण उपोषणाला बसलेले आहोत. आमची एकच मागणी आहे की भ्रष्टाचार थांबला पाहिजेत आणि जवळपास आमच्या गावामध्ये 72% आदिवासी समाज आहे. गावामध्ये कुठल्या प्रकारचे नळाला पाणी नाही, थुट्ट्या नाही. जवळपास एका नळाचं थुट्टीचे एस्टिमेट यांनी जवळपास 3600 रुपये केलेले आहे, कागदोपत्री केलेले आहे. यांच्याकडे कुठल्या प्रकारचे रेकॉर्डसुद्धा नाहीत, एमब्यासुद्धा नाहीत, परस्पर पैसे उचललेत. फक्त आमची एकच मागणी आहे की यांच्यावर कारवाई होणे हे गरजेचं आहे.